उद्या आहे संक्रांत आणि संक्रांत म्हटलं की तिळगुळ आलाच. तर आज तिळगुळ बनवताना एक जुनी आठवण सहज आठवून गेली आणि खूप छान वाटलं. तर तिळगुळ आम्ही वाटायचं आणि बोलायचं, तिळगुळ घ्या गोड बोला, आमचं तिळगुळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. तर काळाबरोबर पुढची जी दोन वाक्य आहेत ना ती विसरल्यासारखं झालं होतं, पण अचानक आज तिळगुळ बनवताना ते सगळं आठवलं आणि त्या दोन वाक्यांबरोबर मागचं सगळे आठवणी देखील ताज्या झाल्या, छान वाटलं. तर संक्रांतीसाठी आपण बनवत आहोत तिळगुळ. यावर्षी कुठलाही लाडू बनवत नाही किंवा चिक्की बनवत नाही, एकदम सोप्यात सोप्या पद्धतीने तिळगुळ बनवत आहे, जो की पहिला बनवायचा तर त्याच पद्धतीने सहज कुणीही खाऊ शकेल आणि नाही देखील म्हणणार नाही. तर लाडू बनवताना बऱ्याचदा काय होतं, लाडू फुटत नाही किंवा खूप मोठा आहे म्हणून संपत नाही, बाजूला राहतो. पण या पद्धतीने बनवलेला तिळगुळ झटपट होईल आणि सगळेजण आवडीने खातील. बनवायला सुरुवात करूया. एक वाटी इथे तीळ घेतलेले आहेत, हे अनपॉलिश तीळ आहेत, स्वच्छ मी आधी धुवून सुकवून घेतलेले आहेत, तर एकदम छान असे सुकलेले आहेत. आता सगळ्यात आधी काय करायचे आहेत, हे तीळ जे आहेत ना आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे कढई गरम करून घेतलेली आहे, स्टीलची कढई आहे त्याच्यामुळे थोडीशी गरम झाली की लगेच त्याच्यामुळे तीळ टाकून घेतलेले आहे आणि मंद आचेवरच आपल्याला हे चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. एकसारखे असे मिक्स करत राहायचे आहे, म्हणजे सगळ्या बाजूने तीळ व्यवस्थित असे भाजले जाईल. साधारणतः दोन ते तीन मिनिटांमध्ये तीळ जे आहेत ना भाजायला लागतात. मंद आचेवर भाजले म्हणजे व्यवस्थित असे भाजले जातात. तर इथे चांगले भाजत आलेले आहेत. जसे भाजायला लागतात ना तसा असा हा आवाज यायला लागतो आणि असे थो हलकेसे हे साईजने देखील मोठे होतात. तर तीळ जे आहेत ना आपले भाजून झालेले आहे, गॅस बंद केलेला आहे आणि आता हे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तर आता आता त्याच कढईमध्ये थोडंसं तूप घेतलेलं आहे, फक्त असं कढईला आतमध्ये लावून घेतलेलं आहे, खूप देखील वापरायचं नाही आहे, सगळीकडे फक्त असं ग्रीस होईल एवढं. आणि यामध्ये आपण एक वाटी जर तीळ होते ना तर एक वाटी चिरून गूळ घेतलेला आहे, सेम वाटीचंच मेजरमेंट ठेवलेलं आहे या पद्धतीने. आणि गॅसची फ्लेम जी आहे ना एकदम कमी ठेवायची आहे किंवा थोड्या वेळासाठी बंद केला तरी चालेल. स्टीलची कढई आहे त्याच्यामुळे पटकन लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे कंटिन्यू इथं मिक्स करत आहे. जशी जशी उष्णता लागेल तसा तसा गूळ जो आहे ना पूर्णपणे वितळायला लागलेला आहे. आपल्याला फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे, कुठलंही पाणी वगैरे काहीही ॲड करायचं नाही आहे. गुळाच्या कुठल्याही गुठळ्या राहता कामा नये, फक्त एवढंच करायचं आहे. पूर्ण आता इथे गूळ वितळल्यासारखा दिसत आहे आणि थोडंसं याला असे बबल्स यायला लागलेले आहे. इतपतच आपल्याला हे वितळून घ्यायचं आहे. लाडू किंवा चिक्की बनवताना आपल्याला एक तारी दोन तारी किंवा पाण्यात घेऊन बघा असं काहीही करायची गरज नाही. त्याच्यामुळे लाडू किंवा चिक्की बनवताना जे कन्फ्युजन होतं तिथं अजिबात इथे होण्याची कुठलीही शक्यता नाही. इथं गूळ सगळं व्यवस्थित असं वितळून घ्यायचं आहे, फक्त पाक बीक काहीही करायची बघायची गरज नाही. पूर्ण वितळल्याच्या नंतर आता आपण जे भाजून घेतलेले तीळ आहेत ते याच्यामध्ये ॲड केलेले आहेत आणि सगळीकडे असे मिक्स करायचे आहेत.
सगळे तीळ जे आहे ना ते व्यवस्थित गुळाने व्यवस्थित कोट व्हायला पाहिजेत, एवढ्या पद्धतीने आपल्याला सगळे मिक्स हो करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे क्वांटिटी जी आहे ना गुळाची आणि तिळाची ऑलमोस्ट सारखी ठेवायची आहे. त्याच्यामुळे गूळ जो आहे ना व्यवस्थित अशा सगळ्या तिळांना लागला जातो. आता लाडू किंवा आपण चिक्की बरेच जण बनवतात, तर त्याच्यामध्ये काय होतं, लाडू कडक होतात किंवा बऱ्याच वयस्कर माणसं असतात किंवा मुलं असतात, त्यांना छोट्या मुलांना दात नसेल तर खायला टाळाटाळ केली जाते किंवा फुटत नाहीत, बरंच काय काय असतं तर, आणि वेळही लागतो. तर त्यासाठी एकदम सोप्यात सोपा पर्याय म्हणजे या पद्धतीचा तिळगुळ बनवणे. एकदम सुटसुटीत असा होतो आणि सहज खायचं म्हटलं तरी कुणीही सहज खाऊ शकतो. आणि पूर्वी जे आहे ना या पद्धतीनेच असा आमच्याकडे बनवला जायचा, लाडू वगैरे न बनवता या पद्धतीने बनवलेला तिळगुळ सगळेजण आवडीने खातात आणि झटपट देखील तयार होतो. तर प्रत्येक सण समारंभामागे काहीतरी सायंटिफिक रिझन असतं. तर तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते, जे हाडांसाठी अतिशय फायदेशीर आहे, त्याचबरोबर केसांसाठी आहे, की स्किनसाठी आहे, ब्रेनसाठी आहे, हार्टसाठी आहे. तर भरपूर असे फायदे आहेत. थोडक्यात काय तर तीळ आणि गूळ खायला हवेत. तर त्यासाठी तुम्ही लाडू करा, चिक्की किंवा किंवा या पद्धतीचा तिळगुळ करा. पण ज्यांना बनवता येत नाही, वेळ कमी आहे, त्यासाठी हा सोप्यात सोपा ऑप्शन आहे. मुलं देखील आवडीने खातील. घरी करून पहा. जर तुम्हाला लाडू किंवा चिक्की बनवायची असेल तर त्याचा व्हिडिओ देखील अपलोड झालेला आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही पूर्ण डिटेलमध्ये रेसिपी पाहू शकता. तर इथं पूर्ण हा थंड झाल्याच्या नंतर पाहू शकता एकदम सुटसुटीत आणि एकदम असे खाताना एकदम कुरकुरीत असं लागत आहे. त्याच्या असे प्लेन तिळू आणि गूळ खायला छान लागतात, पण त्याच्यामध्ये थोडेसे आपल्याला हे विकतचे जर मिक्स करायचे असेल ना तेही देखील तुम्ही मिक्स करू शकता. या पद्धतीने बनवलेलं तिळगुळ चवीला छान आहे, त्याचबरोबर कुठल्याही वयोगटातील माणसं सहजपणे खाऊ शकतात, एकदम कुरकुरीत असा होतो. तर मुलांना थोडंसं कलरफुल वाटावं म्हणून आपण याच्यामध्ये थोडासा हा वेगळा विकतचा जो मिळतो ना तो तिळगुळ टाकलेला आहे. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि अशाच सोप्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी Kiti Kitchen रेसिपीजला न विसरता सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत तिळगुळ घ्या, गोड बोला, आमचा तिळगुळ सांडवू नका, आमच्याशी भांडू नका. Bye bye.